रामकृष्ण हरी माऊली ओढ हरि नामाचे आपले यूट्यूब चॅनल वर आपले स्वागत आज आपण ऐकणार आहोत गमतीदार भारूड भारूड आवडल्यास पुढे शेअर करा लाईक करा बेल ऐकून प्रेस करा जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील धन्यवाद अहो सासूबाई अहो बाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही अहो सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही साडी लुगड घालील कोण साडी लुगड घालील कोण पंजाबी ड्रेस आण मला दोन पंजाबी ड्रेस आण मला दोन अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही हातभर बांगड्या घालील कोण हातभर बांगड्या घालील कोण सोन्याचे कडे मला आना की दोन सोन्याचे कडे मला आना की दोन अह सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला ना नाही सुलीवर स्वयंपाक करील कोणा चुलीवर स्वयंपाक करीन कोण सिलेंडर आना तुम्ही भरून सिलेंडर आना तुम्ही भरून अह सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला ना नाही अह सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला ना नाही ज्वारीची भाकर खाईल ना ज्वारीची भाकर खाईल कोण गव्हाचे पोते आणा की दोन गव्हाचे पोते आणा की दोन अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही दुकानाचा डालडा खाईल ना दुकानाचा डालडा खाईल कोण तुपासाठी म्हशी घ्या की दोन तुपासाठी मासी घ्या की दोन तुपासाठी म्हशी घ्या की दोन अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही बोट भर कुंकू लावी ला बोट भर कुंकू लागील कोण टिकलीचे पाकिट आण मला दोन टिकलीचे पाकिट आण मला दोन अहो सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही एका जनार्धनी सून सासू झाली एका जनार्धनी सून सासू झाली सद्गुरुला शरण सतगुरुला शरण गेली अह सासूबाई सासूबाई ऐका माझ काही तुमचा जमाना राहिला नाही अह सासूबाई सासूबाई ऐका माझ काही ना तुमचा जमाना राहिला नाही